आपल्याला मागे मागे धरून बघ. आत्ताशी आम्ही 50% किल्ला सर केला, 50% राहिला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही आता. आणि रोप जर सटकले किंवा पाय जर सटकले तर खाली डायरेक्ट दरी, त्या दरीतून जाऊ शकतो ना. त्या झुंजार बुरुजावरून खाली येतो ना आपण झुंजार माचीवरती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ म्हणजे मागचा व्हिडिओ पाहिला असेल की आपण एक राजगड किल्ला पूर्ण एक्सप्लोअर केला. एक्सप्लोअर केल्यानंतर 8 वाजता आपण राजगडच्या पायथ्याला आलो आणि ते राजगड या हॉटेलमध्ये आपण स्टे करून आज सकाळी फ्रेश होऊन आपण स्वराज्याचे पहिले तोरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात पहिला किल्ला जिंकलेला तो की तोरणा, जो की राजगडच्या एकदम समोरच्या साईडला दिसतो आपल्याला. तुम्ही पाठीमागं पाहू शकता, जो पूर्ण ढगांमध्ये गुडूप झालेला आहे तो तोरणा किल्ला. आणि ह्या साईडला आपल्याला दिसतो राजगड. तर तुम्हाला आपले व्हिडिओ, आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब करा आणि जी शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आपण भेटू तोरणाच्या पायथ्याला, जे वेल्हे गावातून आपण जो मार्ग जातो तिथून आपण ट्रेक स्टार्ट करणार आहे. तर चला भेटू पायथ्याला. मित्रांनो, आत्ता आलोय तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी. गाडी वगैरे पार्किंग केली त्या ठिकाणी, आपण गाडी वगैरे पार्किंग केली आणि असंच पुढे चालत या ठिकाणून आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे. आणि इथे माहिती काय दिली की किल्ला हा 9 ते 5 वाजलेपर्यंत चालू राहतो, 5 नंतर किल्ला चालू राहत नाही आणि मुक्काम बंद आहे किल्ल्यावरती. तर चला आपण निघू. तर हा दुसरा किल्ला 2 दिवसात, काल राजगड केला, आज तोरणा केला. चला बघू. आणि एकदम ढग आहे, ढग आलेलं जे म्हणतो ना आपण ढगांची जाळी, ते आता बघू वरती जाऊस तर ते आम्हाला पाहायला मिळते का ते तुम्हाला दाखवीन. हे बघा ढगांची जाळी किल्ल्यावर, हाईटनुसार सगळ्यात उंच असलेला किल्ला आहे हा. मित्रांनो, तोरणा किल्ल्याचा इतिहास सांगायचा म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली ज्या रायरेश्वर किल्ल्यावर, त्यानंतर जो 16व्या वर्षी पहिला किल्ला जिंकला तो तोरणा होता. आणि तोरणा किल्ला हा आकाराने प्रचंड असल्यामुळे आहे ना, शिवाजी महाराजांनी त्याचे नाव प्रचंडगड असे ठेवले. तोरणा किल्ल्याचा अजून इतिहास असा आहे की ह्या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 4606 फूट इतकी आहे. आणि शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1647 साली जिंकला. आणि ह्यावेळेस त्याला तोरणा नाव अशामुळे पडलं होतं की महाराजांनी स्वराज्याचे पहिले तोरण हा किल्ला जिंकून बांधलं होतं, म्हणून ह्याला तोरणा किल्ला असे नाव पण संबोधले जाते.
तुम्ही पहा किती उंच आणि किती बलाढ्य किल्ला आहे. हाईटच्या दृष्टीने सगळ्यात मोठा किल्ला आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता, आपल्याला आहे ना गुंजवणी धरणाचा प्रचंड विस्तार पाहायला मिळतो, जे की तोरणा किल्ल्यावरून पूर्ण दिसतो. पाहू शकता, हा तिकडून येतो गुंजवणी धरणाचा पूर्ण विस्तार. आता पाणी थोडं असल्यामुळे जास्त दिसून येत नाही. भावांनो, वाटतं तेवढा सोपा नाही हा किल्ला, लय डेंजरस ट्रेक आहे. पाहू शकता तुम्ही, आत्ताशी आम्ही 50% किल्ला सर केलाय, अजून 50% राहिलाय आणि सगळा डेंजरस पॅच आहे सगळा.
दोन्ही ट्रॅक असेच आहेत.
वेल्हे मार्गी सगळ्यात डेंजरस ट्रॅक आहे. मेट पिलर तरी थोडा कमी आहे, पण ठीक आहे, तिकडे दमत नाही एवढं, पण तो रिस्क आहे त्या मार्गी येणं. चला दाखवतो तुम्हाला जर्नी कसा पॅच आहे. मित्रांनो, खूप डेंजर किल्ला आहे, म्हणजे सेफ्टी वगैरे भरपूर आहे, पण चढायला खूप डेंजर आहे. बघा, अशा खडकातून जायचं आपल्याला, मागे मागे धरून बघू शकता. चला जाऊया. मित्रांनो, फायनली एक तासाच्या ट्रेक नंतर आपण गडाच्या पहिल्या महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो. आणि हा दरवाजा पाहिला तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे गड किल्ले बांधले त्या दरवाजाचे आकार हे गोमुखी आकाराचे दरवाजे असतात. आणि ह्या दरवाजाचं स्ट्रक्चर पण तसं गोमुखी आकारी. आणि ह्या दरवाजाला वापरलेला दगड हा शिवकालीन आहे, अजून आपल्याला तसाच दिसतो. म्हणजे हा दगड आणि ह्याच्यात जे चुना भरलेला आहे का तो आपल्याला ॲज it is आहे असा दिसतो. आणि हे दरवाजा आतापर्यंत हा या सुस्थितीत आकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पाहू शकता तुम्ही. त्या ठिकाणी आपल्याला दिवळे पाहायला मिळतात. आणि हे जे आहे का हे दरवाजा लॉक करण्यासाठी वापरलेलं खोल आहे. इथे एक दिवळी पाहायला मिळते आपल्याला. आणि इथून एंट्रन्स चालू होतो गडाचा पूर्णवर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय
भवानी
जय शिवाजी महादेव महादेव.
हर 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 हर.
जसं की आपण पहिल्या दरवाज्यातून वरती येतो, आपल्याला पहिल्याच एक पाण्याचं टाकं लागतं. त्या टाकाला खोकर टाके असे म्हणतात. आता सध्या त्याच्यामध्ये पाणी नाहीये, मी तुम्हाला दाखवतो. पूर्ण कोरडे पडलेले टाके हे. आणि टाक्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला एक सदर पाहायला मिळते, ही ह्या काळात बांधलेली असावी. त्याच्या बांधकामावरून आपल्याला समजून येते.
आपल्याला इथं या ठिकाणी आहे ना एक लक्कडखाना म्हणून पाहायला मिळतो मित्रांनो. लक्कडखाना म्हणजे काय, पूर्वकालीन जिथे लाकडाचा साठा ठेवला जात होता त्याच्यामुळे याला लक्कडखाना म्हटले जात होते. आता सध्या आत्ताचे बांधकाम आहे असं या काकांनी सांगितलं आपल्याला. पहिला फक्त बेस राहिलेला आहे, इथं बेसवरती यांनी बांधकाम केलेलं आहे. मित्रांनो, जसं की गडाच्या पहिल्या दरवाजाच्या एक्झॅक्ट वरती आपल्याला शेजारीच तोरणजाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं, जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिले तोरण ह्या मंदिरात बांधले होते. गड जिंकल्यानंतर ह्या मंदिरात पहिली पूजा केली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी, म्हणून याला तोरणजाई देवी असं म्हटलं जातं. आणि एक्झॅक्ट तुम्हाला दाखवतो मी हे मंदिर कसं आहे. पूर्वकालीन मूर्ती बनवलेली एक छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळते तोरणजाई. ऍक्च्युली गडावरती हेच पूर्वकालीन मंदिर आहे आपल्याला पाहायला. हे छोटंसं मंदिर आहे, एक्झॅक्ट दरवाजाच्या वरतीच बांधण्यात आले बुरुजाच्या साईडला. इथे तुम्हाला बोर्ड पण लावलाय. एक्झॅक्ट मंदिराच्या समोरच्या साईडला आहे ना आपल्याला तोरणजाई टाके पाहायला मिळतं. हे पाहू शकता, हे आहे तोरणजाई टाके. इथे आपल्याला तोरणजाई टाके पाहायला मिळतं. आणि ते समोर पाहता ना आपण पहिल्यांदा पाहिलं होतं ना जे खोकड टाके, त्याच्या एक्झॅक्ट शेजारी तो आंबरखाना आहे. आणि इथे आपल्याला लक्कडखाना पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला अजून एक टाके पाहायला मिळते. ह्यालाच हनुमान टाके असे म्हटले जाते, कारण की एक्झॅक्ट समोर वरती इथे एक बुरुज आहे, त्याला हनुमान बुरुज म्हटले जाते आणि तिथेच आपल्याला हनुमानाची मूर्ती पण पाहायला मिळते. आता आपण ज्या बुरुजावरती उभा आहे त्याला हनुमान बुरुज असे म्हणतात. आणि इथेच खाली आपल्याला हनुमानाचं मंदिर पाहायला मिळते. एक छोटंसं मंदिर आहे आणि छोटीशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. हे छोटंसं मंदिर आणि छोटीशी मूर्ती आणि आपला हनुमान बुरुज. मित्रांनो, आपण आता त्या तोरणजाई मंदिरापासून आलो ना, जिथे की स्वराज्याचं पहिलं तोरण मानलं दिसतंय तुम्हाला समोर. तिथे एक इतिहास असा घडला या, ज्यावेळेस एक मिनिट, ज्यावेळेस महाराज तिथे पूजा करत होते त्यावेळेस महाराजांना आहे ना तिथे भरपूर असं धन सापडलेलं आणि त्याच धनामधून महाराजांनी राजगड हा किल्ला बांधला होता. हे आता आपण ज्या बुरुजावरती उभा आहे या बुरुजाला झुंजार बुरुज असं म्हणतात, कारण की इथून आपल्याला झुंजार माची पण आढळते, पाहण्यात येते. पाहू शकता ही झुंजार माची आणि इथून इकडे आपल्याला दिसतो राजगड किल्ला.
मित्रांनो, तुम्ही झुंजार बुरुजावरून जेव्हा खाली येता झुंजार माचीकडे, जो एक बुरुज आहे झुंजार माचीचा शेवटचा बुरुज, त्या पॅचवरून ज्याच्यामध्ये धाडस आहे ना तेच या, कारण एवढा खतरनाक पॅच आहे. तिथून तुम्ही रोपने येता आणि रोप जर सटकला किंवा पाय जर सटकला तर खाली डायरेक्ट दरी, त्या दरीतून जाऊ शकता तुम्ही. This is the dangerous patch. मित्रांनो, त्या झुंजार बुरुजावरून खाली येतो ना आपण झुंजार माचीवरती, तर जसं पुढे येताना इथं आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि एक्झॅक्ट इथून जायला तुम्हाला एक गुप्त दरवाजा पण पाहायला मिळतो, पाहू शकता. मित्रांनो, आता सध्या आपण आहे ना झुंजार माची शेवटच्या बुरुजावर आहे. तिथून आपण सगळं बघून आपण आता निघलोय बाले किल्ल्यावरती वरती, आणि तो एक ॲडव्हेंचर पॅच आहे का, पुढे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो. खूप ॲडव्हेंचर आहे. कधी तुम्ही आले तर जादा रिस्क घेऊ नका, तुम्हाला नसेल जमेल तर खाली येऊ नका. मी तुम्हाला पुढे गेला दाखवतो. मित्रांनो, जसं की आपण झुंजार माची करून पुढे येतो, आपल्याला राजगडाच्या दिशेने ज्या तटबंदीवरून आपण चालवतो त्याच ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, हे पाहू शकता. आणि एकदम भग्न अवस्थेत, म्हणजे खूप गाळ वगैरे दगड वगैरे याच्यात साचलेली आहे. थोडं ह्या टाक्याचं संवर्धन झालेलं नसल्यामुळे ही अवस्था आहे. आणि याच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. आपण जसं की पाहतो महाराजांनी बांधलेल्या प्रत्येक किल्ल्यावरती एक तर देवीचं मंदिर आणि एक महादेवाची पिंड पाहायला मिळते. तसंच तोरणा किल्ल्यावर पण आपल्याला एक तोरणेश्वर मंदिर पाहायला मिळते आणि आतमध्ये महादेवाची पिंड आणि लिंग आहे बाहेर, म्हणजे मंदिराच्या बाहेर एक्झॅक्ट साईडला आपल्याला नंदी पाहायला मिळतो. तुम्हाला दाखवतो मी. आणि मंदिराच्या एक्झॅक्ट ह्या साईडला काही समाध्या पाहायला मिळतात पिंड यात पाहू शकता तुम्ही. तिथे आपल्याला नंदीचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊ. आणि शिवकालीन पिंड या पाहू शकता. तोरणा किल्ल्यावर आपल्याला मेघाई देवीचे मंदिर सुद्धा पाहायला मिळते, जे की आतमध्ये शिवकालीन एक मेघाई देवीची मूर्ती बसवलेली आहे. ते शिवाजी महाराजांच्या काळातली मूर्ती वाटते, छोटीशी मूर्ती या, तुम्हाला मी दाखवतो.
आणि हे रिनोव्हेशन केलं ते पण रिनोव्हेशनचं पण बघ ना.
ते ठीक आहे.
ज्या ठिकाणी उभा आहे तो गडाच्या पश्चिम दिशेला असणारा कोकण दरवाजा आहे. कोकण दरवाजा म्हणजे मेटपिलारी गावातून जो रस्ता येतो तो डायरेक्ट आपल्याला कोकण दरवाजाला येऊन मिळतो. एक्झॅक्ट कोकण दरवाजाच्या समोर आपल्याला जी माची बघायला मिळते तिला बुदला माची असे म्हणतात. आणि आता पण हा दरवाजा सुस्थिती आकारामध्ये पाहायला मिळतो आपल्याला. आणि महाराजांनी जेवढे गड किल्ले बांधले त्या सर्व गड किल्ल्यांच्या दरवाजाचा आकार हा गोमुखी आकाराचा आहे. गोमुखी आकार म्हणजे गायच्या आकाराचा असलेला दरवाजा तुम्ही पाहू शकता. आणि एक्झॅक्ट दरवाजा समोर पाहायला मिळते आपल्याला ती बुदला माची. मित्रांनो, आता मी ज्या जागेवरती उभा आहे ती जागा म्हणजे बुदला माची. बुदला माचीचा इतिहास सांगायचा म्हणला एक थोडक्यात तर बुदला माचीला बुदला माची हे नाव का पडलं ते तुम्हाला समोर दिसते ती भिंत, ती समोर जी भिंत दिसते त्या भिंतीला बुदला म्हणतात. त्या बुदला या नावामुळे ह्या पूर्ण माचीला बुदला माची नावाचं नाव पडलं. हा बुदला माचीचा इतिहास आहे. आणि महाराजांचे जेवढे किल्ले, त्या जेवढ्या किल्ल्यावर ज्या माच्या आहेत त्या सगळ्या माच्यांपैकी सगळ्यात मोठी माची ही तोरणा किल्ल्यावरती ही ती बुदला माची. जसं की आपण कोकण दरवाजा कडून वरती येतो, आपल्याला एक्झॅक्ट समोरच आपल्याला एक पाण्याचं टाका आढळतं, जे की हा जो बेस आहे बेस त्याच्या खाली हे शिवकालीन टाक आहे आणि आत्ता बांधकाम केलेलं आहे वरचं. हे वरती जे बांधकाम केलंय ना हे आत्ता केलंय, आत्ता पण ह्या टाक्यामध्ये पाणी आढळतं. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ना तो गडाच्या उत्तर साईडला असलेला बुरुज आहे, म्हणजे जो कोटी दरवाजा आहे आपण वेल्हे मार्गे वरती चढलो त्याच्या एक्झॅक्ट बाजूला हा बुरुज आहे आणि आपला शेवटचा पॉइंट आहे. ह्या बुरुजाला माळेचा बुरुज असं म्हणतात, माळेचा बुरुज म्हणतात, जो की गडाच्या उत्तर साईडला आहे आणि गुंजवणी धरण आपल्या ह्या बुरुजाने पूर्ण दिसतं. मित्रांनो, फायनली आपण बिनी दरवाजापाशी येऊन पोहोचलो आहोत आणि आपला व्हिडिओ एंड करण्याची वेळ आलेली आहे. तोरणा किल्ला हा आपण एक चांगल्या प्रकारे पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि जी शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आलेले तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन गडासोबत, नवीन किल्ल्यासोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पार्किंगला आपण गाड्या लावतो ना त्याच्या थोडं पुढं आलं ना एक तुम्हाला बोर्ड दिसतो रस्त्यावरती, तिथं दिलंय तोरणा किल्ल्याचे किल्लेदार गोंदाजी बुरुक यांची समाधीस्थळ. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात ज्यावेळेस किल्लेदार गोंदाजी बुरुक होते त्यांची समाधीस्थळ इथं पाहायला मिळते आपल्याला, जे की थोडं रस्त्यापासून एक अर्धा किलोमीटर आतमध्ये तुम्हाला यावं लागेल हे समाधीस्थळ पाहायला. हे बघा तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला पूर्ण.
हे बघा इथे, आणि एक्झॅक्ट ह्या साईडला तुम्हाला एक 8, 9, 10 आहे ना विरगळे पाहायला मिळतात. आणि एक्झॅक्ट ह्या झाडाच्या पलीकडे एक हनुमानाचं मंदिर आहे आणि हनुमानाच्या मंदिरासमोर एक महादेवाची पिंड दाखवली आहे, पाहू शकता तुम्ही.